आज मस्त अशा ओल्या तुरीच्या शेंगाची आमटी करूया. इथे हे तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता याला छान सोलून घ्यायचं आहे आणि हे तुरीचे सोले आता याला वाटून घ्यायचं. त्याला धुवून घेतलं आणि छान असं तुम्ही हवं तर मिक्सरला लावू शकता किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घेऊ शकता. मी इथं खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच 3 ते 4 हिरवी मिरची आणि थोडंसं लसण वाटून घेतलेलं आहे. आणि हे जास्त बारीक वाटायचं नाही आपल्याला, साधारण ठोकरच वाटून घ्यायचं असं जाडसर. आता याच्यामध्ये पाणी टाकून छान याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही आमटी पातळ किंवा घट्ट करू शकता. आता इथे गॅसवर गंज ठेवला आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आमटीला तेल थोडंसंच टाकायचं, जास्त तेल आमटीला टाकायचं नाही. आता इथं त्याच्यामध्ये थोडीशी जिरं, तेल तपलेलं आहे आपलं, थोडंसं जिरं मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. जिरं मोहरी छान तडतडली की हे आमटीचं याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथं आता सोडून द्यायची आहे ही आमटीचे. परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घेते आणि याच्यामध्ये आता हळद ते मी वरून टाकणार आहे. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, हळद टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मंद आचेवर आमटी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आमटीला. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तिळाचं कूट टाकते. तिळाचं कूट टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही आमटी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. छान अशी याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मंद आचेवर छान अशी आमटी शिजून घ्यायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून छान याला मिक्स करून घ्यायचं. रेडी आहे इथं आपली आमटी. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.